नमस्कार. अर्थातच मी कांबळे संदीप, जय भीम जय शिवराय. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या अनुषंगाने गेल्या लाईव्हच्या माध्यमातून आपण जे काही कन्व्हर्टेड राऊंड आहे, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे, या अनुषंगाने आपण माहिती बघितली होती, जो की शनिवारपर्यंत निवडणूक आयोगाकडनं या रिवाईज ज्याला म्हणू आपण कन्व्हर्टेड राऊंडचा आणि रूपांतरित यादी आणि विथ इंटरव्ह्यूची यादी याच्यासाठी निवडणूक आयोगाकडनं शासनाकडनं प्रस्ताव पाठवण्यात येणार असल्याचं सांगितलं होतं शनिवारपर्यंत. पण झालं असं की त्या प्रस्तावावर प्रस्ताव पूर्णपणे तयार आहे. प्रस्तावावर जे काही मुख्य सचिव असतात यांची सही होणे बाकी असल्याकारणानं त्याच्यामध्ये ज्या मुलांची निवड झाली त्यांचं समुपदेशन ज्यांचं झालं नाही किंवा ज्यांचं झालं आहे अशांना नियुक्तीच्या संदर्भातसुद्धा त्यामध्ये त्याच्यामध्ये परवानगी घेण्याचं त्यामध्ये उल्लेख आहे. त्यामुळे जर समजा निवडणूक आयोगाकडनं या प्रस्तावाला मान्यता मिळाली तर ह्या ज्या काही प्रलंबित बाबी आहेत शिक्षक भरतीच्या त्या मात्र नक्की पुढे जातील. मग आता हा प्रस्ताव कधी पाठवतील, तर आज रविवार आहे, उद्या सोमवार, मग होऊ शकते मंगळवारी जरी पाठवला निवडणूक आयोगाकडे तर किमान त्याला मान्यता मिळायला एक आठ दिवसाचा कालावधी लागतो. म्हणजे हा पूर्णपणे मार्च महिना त्या प्रस्तावावर परवानगी मिळण्यासाठी जाईल. तर अपेक्षा हीच आहे की तो लवकरात लवकर प्रस्ताव इलेक्शन कमिशनकडे पाठवावा आणि त्यावर जे काही उच्चपदस्थ अधिकारी आहेत निवडणूक आयोगाकडनं तर त्यांनी त्याला दिलासा म्हणून मान्यता द्यावी आणि मला वाटते त्याला नक्कीच मान्यता पण मिळू शकते. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के निवडणूक आयोगाकडनं त्याला मान्यता मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण शिक्षक भरती ही फार जुनी आहे. गेल्या एक वर्ष एक दीड वर्षापासून जवळजवळ भरती प्रक्रिया सुरू आहे आणि कोर्टाने S M P I L दाखल करून घेऊन शिक्षक भरती सुरू केली. या कारणाने मला वाटते न्यायालय व्यवस्था आणि निवडणूक आयोग या संवैधानिक दर्जाच्या ॲटोनॉमस बॉडी असल्यामुळं होऊ शकते, याला नाकारता येणार नाही आहे. त्यामुळे जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के उर्वरित राऊंडच्या संदर्भात जी काही प्रस्ताव निवडणूक आयोगाकडे जाईल त्याला मान्यता मिळण्याची दाट शक्यता आहे. तर हे झालं मित्रांनो उर्वरित भरतीसाठी आणि कन्व्हर्टेड राऊंडच्या बाबतीत. मग मुद्दा उरतोय तो पंधरा मार्चला जो काही अन्यायकारक असा हा शासन निर्णय काढलेला आहे संच मान्यतेच्या संदर्भात, ज्यामुळं अनेक शिक्षक अतिरिक्त होतील. जवळपास राज्यातले एक ते पाचवीपर्यंतचे पंचवीस हजारपेक्षा अधिक शिक्षक अतिरिक्त, नुसते मुख्याध्यापक अतिरिक्त होतील, मुख्याध्यापकांची पदं जातील आणि एक ते दहा पट संख्या असलेल्या शाळा या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक त्या ठिकाणी त्या शाळेला देण्याचा घाट आहे. आणि एक ते वीसपर्यंत पट असलेल्या शाळेमध्ये एक शिक्षक असणार आहे आणि साठ पट संख्या असलेल्या शाळेमध्ये सुद्धा एक शिक्षक असणार आहे. म्हणजे विचार करा, एक ते साठ पट संख्या असलेल्या शाळेमध्ये एक शिक्षक असणार आहे. मग हा एक शिक्षक एक ते चार किंवा एक ते पाचवीपर्यंतच्या शाळेला कसा शिकवणार आहे? दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे, एका बाजूला शिक्षक अतिरिक्त होणार आहे, शिक्षकांवर ताण येणार आहे. चार चार वर्ग, चार चार वि वर्गामधले वेगवेगळे विषय कसे हाताळावेत, कसं समजून सांगावं, कसं शिकवावं, या समस्या उपस्थित होणार आहेत. आणि या ठिकाणच्या ज्या काही शाळा असतील अशा कमी पटसंख्या असणाऱ्या या वस्ती तांडा अशा ठिकाणी ग्रामीण भागामध्ये डोंगराळ भागामधले असणार आहेत. मग इथल्या दुर्लक्षित भागाला, दुर्लक्षित भागामधील पालकांच्या पाल्यांना जर शाळेला शिक्षण मिळत नसेल, शिक्षक मिळत नसतील, पालकांचं त्या ठिकाणी समाधान होणार नसेल, तर ही शिक्षण व्यवस्था कशी उपस्थित होती या प्रश्न येणाऱ्या काळातले हे ज्या काही नवीन नवीन नियम घालू आहेत, इच्छित आहेत, तर या व्यवस्था कशा आहेत यावर प्रश्नचिन्ह नक्कीच निर्माण होणार आहेत. आणि जिल्हा परिषदेच्या शाळेतील एका मुलांवर एका महिन्यांचा जो काही सरकारचा खर्च असतो तो फक्त ब्याऐंशी रुपये खर्च असतो. जर हे ब्याऐंशी रुपयेसुद्धा जर या सरकारला परवडत नसतील एका मुलांचे, आर टी ई ॲक्ट दोन हजार नऊचा उल्लंघन पूर्णपणे केलं जात असेल तर खूप खेदाची बाब आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही म्हणायचं की शून्य ते वीस पटसंख्या असलेल्या पंधरा हजार शाळा बंद करणार नाही आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीनं घाट आखलेला आहे. आणि हे फक्त एक ते पाचवी सातवीपर्यंतचं आहे, त्यापेक्षा वरीसुद्धा अशीच अवस्था आहे संच मान्यतेची. त्यामुळं मित्रांनो याकडे कुठेतरी लक्ष घातलं पाहिजे, लक्ष वेधलं पाहिजे. नवीन लागलेल्या शिक्षकांनासुद्धा अतिरिक्त होण्याची दाट शक्यता असणार आहे पुढील काळामध्ये. संच मान्यता चोवीस पंचवीसची जरी असली आणि तुमची नियुक्ती आत्ता असली तरी तुम्हाला ज्या शाळेमध्ये कमी पटसंख्येच्या शाळेमध्ये तुमची निवड झाली त्या शाळेमध्ये तुम्हाला तिथलं पट राखवणे, पट वाढवणे, गुणवत्ता वाढवणे खूप चॅलेंजिंग काम असणार आहे. त्यामुळं तुमच्यावरसुद्धा ही धोक्याची घंटा असणार आहे. ठीक आहे, नोकरी लागली कुठेतरी समायोजन होईल, पण ज्या शाळेला दहा दहा वर्षापासून शिक्षक असतो, शिक्षकांचा चंबू त्या ठिकाणी टीम टीम वर्क म्हणून शाळेमध्ये काम करते, शाळेचा त्या दर्जा उंचावण्याच्या मार्गावर असताना अचानकपणे जर शाळेतला शिक्षक अतिरिक्त होतो आणि त्या शाळेतनं दुसऱ्या शाळेमध्ये शिक्षक जातो, तुमच्या नोकरीवर गदा येणार नाही. पण त्याच्या शाळेमध्ये बाउंडिंग असते विद्यार्थ्यांची, पालकांची, शिक्षकांची, अध्यापन करण्याच्या कौशल्यांची, तर हे कुठंतरी त्या गोष्टीला खीळ बसणार आहे. मी मग एका बाजूला मान्य करतो की जिल्हा अंतर्गत बदल्या बंद आहेत, पण शाळेतनं शिक्षक जर असं अतिरिक्त होऊन समायोजनासाठी दुसऱ्या शाळेला जात असेल तर त्या गावचा, त्या विद्यार्थ्यांचा, त्या पालकांचा, शिक्षण व्यवस्थेचा त्या ठिकाणी नक्कीच जो काही बदल घडायचा होता, जो काही परिवर्तन होणार होतं, ते बाउंडिंग होती, त्या ठिकाणी खीळ बसणार आहे. त्या ठिकाणी शिक्षण हे निरंतरित जरी असलं तर तिथं खंडित होण्याची दाट शक्यता आहे. पठार अवस्था विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकांमध्ये अवस्था निर्माण होणार आहे. आणि जे काही शिक्षकांचा, शिक्षक वृंदांचा चंबू असतो विकास करण्याचा, जे एका दिलानं एका मनानं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवतात, त्याच्यापैकी एक दोन जरी त्या ठिकाणाहून बाजूला गेले किंवा दुसऱ्या शाळेत समायोजन झालं तर जी काही दहा वर्षापासून त्या शिक्षकांची एकमत निर्माण झालेलं असते, एक ते बाउंडिंग तयार झालेली असते, ती कुठेतरी खीळ बसणार आहे. तर या कुठेतरी बाबी या सन्माननीय मंत्री महोदयांनी, प्रशासनातील अधिकारी वर्गांनी या गोष्टीकडे लक्ष वेधावं आणि राज्यातल्या अनेक शिक्षक संघटना, बरेच शिक्षक आमदारांनी या जे काही संचमान्यतेचे निकष आहेत त्याला विरोध केलेला आहे, त्याच्यामध्ये बदल करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. जे काही वीस हजार मुख्याध्यापकांचे पद रिक्त होणार आहेत किंवा समायोजन करावं लागणार आहे, तर किंवा मग शाळेला वीस हजार शिक्षक जे काही मुख्याध्यापकच मिळणार नाहीत, हे जे घडणार आहे या संचमान्यतेमुळे हे दूरगामी परिणाम आहेत, खूप मोठे परिणाम आहेत. येणाऱ्या काळामध्ये ज्या काही शिक्षकांच्या निवड करण्यासाठी पदं निर्माण होणार आहे, अपेक्षित आहे, जर अशा पद्धतीनं घाट घातला तर येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरतीच होणार नाही. नाहीतर मग पुढील जसे दहा वर्ष मागचे गेले भरती न होता, अगदी तसंच पुढचे दहा ते पंधरा वर्षे या शिक्षकांचं समायोजन करण्यामध्ये जाणार आहेत. म्हणून भावी शिक्षकांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष वेधावं आणि योग्य तो पाठपुरावा करावा. जे काही पदवीधर आमदार आहेत सरनाईक साहेब यांनी आणि सत्ता सत्तेमध्ये असलेले ज्ञानेश्वर म्हात्रे जे काही शिक्षक आमदार कोकण विभागाचे आहेत यांनीसुद्धा आणि आडबाले साहेब सुधाकर आडबाले साहेब शिक्षक आमदार विदर्भातील यांनीसुद्धा मुख्य सचिवांकडे, शिक्षण मंत्री महोदयांकडे या संचमान्यतेचे निकष बदलण्याच्या संदर्भामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे, निवेदनं सादर केलेले आहेत. मी राज्यातल्या तमाम पदवीधर आमदारांना शिक्षणप्रेमी शिक्षक आमदारांना आणि लोकप्रतिनिधींना विनंती करतो, शिक्षक संघटनांना विनंती करतो की यावर कडाडून आवाज उठवावा आणि हे निकष कुठेतरी शासनाच्या लक्षात आणून द्यावेत की कशा पद्धतीने हे चुकीचे आहेत आणि हा निर्णय, या निर्णयातील जे काही जाचक निकष आहेत ते बदल करण्यासाठी आपण एकजुटीनं प्रयत्न करणार, एवढीच मी ग्वाही देतो, एवढी विनंती करतो आणि थांबतो. आपण जर Sandeep kamble official चॅनलला नवीन असाल या यूट्यूबवर तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी सतत संपर्कात राहा. आणि हा यूट्यूब चॅनल आपापल्या याची जी लिंक आहे त्या आपापल्या वेगवेगळ्या जिथं काही आपले समूह असतील व्हॉट्सअपचे, टेलिग्रामचे, तिथे शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.